ओके मंडळी, गडबड करायची नाही. आज जी स्टोरी मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे ही स्टोरी सुरू करण्याच्या अगोदर मला असं वाटतं की मी तुम्हाला एक स्ट्रिक्टली वॉर्निंग द्यावं, कारण की ही स्टोरी ऐकल्याच्या नंतर तुमच्या डोक्यामधले जे तुमच्या डोक्यानं बनवलेले व्हिज्युअल आहेत ना, ते कमीत कमी 8 दिवस जाणार नाहीत. डोक्यामध्येच घुमत राहतील असे घुम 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 घुम, किंवा तुम्हाला भासवायला लागतील की कोणीतरी तुमच्या रूममध्ये आलं आहे, खिडकीमधून डोकावून बघतंय, कोणी तुमच्या उरावर बसून तुमच्या कानफडीत रट्टे मारतंय, अशा प्रकारचे भासवायला लागतील. कारण की स्टोरी खूपच भयंकर आहे. जेव्हा मी वाचायला लागलो होतो त्यावेळेस मला असं वाटलं की यार कोणी माझ्याच पाठीमागं उभं राहून माझ्या खांद्यातून मुंडकं घालून अशी स्टोरी माझ्यासोबत वाचते का काय की, असा मलासुद्धा भास झाला होता. आणि हां, याच्या अगोदर मी ज्या पण 2-3 स्टोऱ्या सांगितलेल्या आहेत ना, त्या सगळ्या स्टोऱ्या 100% सत्य स्टोऱ्या आहेत. आणि इथून समोर मी ज्या पण स्टोऱ्या तुम्हाला सांगणार आहे त्या सगळ्या स्टोऱ्या रिअल असणारच आहेत. मी एकही स्टोरी तुम्हाला काल्पनिक सांगणार नाही आहे, याची गॅरंटी आता माझी आहे. तर चला उशीर न करता आपण आपल्या या स्टोरीजला सुरुवात करूयात. मंडळी, 3 मित्र असतात. ते म्हणतात ना, 3 मित्र काम बिगाडा, 3 तिगाडा काम बिगाडा, असं असतं ना. तर 3 मित्र नेहमी कोणाचे ना कोणाचे असतातच आणि कोण्याही मित्रांचा 3चाच ग्रुप असतो. त्यामुळे घरचे म्हणतात की मैत्र्यासंग गेला वालंटर झाला, अशा प्रकारचं मॅटर असतं. पण 3 मित्राचाच ग्रुप असतो. काय असतं काय माहीत, तिघा जणांचीच बॉन्डिंग खूप बेस्ट होते. तर असेच 3 मित्र असतात. त्या तिघा जणांचं नाव एकाचं देवांश असतं, एकाचं अविनाश असतं आणि एकाचं अग्रिम असं नाव असतं. हे तिघही जण सुट्टीमध्ये प्लॅन बनवतात की आपण आपल्या सुट्ट्या थोड्या एन्जॉय करायच्या. पण यांच्या प्लॅनमध्ये यांचा परिवारसुद्धा इन्व्हॉल्ड होतो. आता यांचा परिवार इन्व्हॉल्व झाल्यानंतर याचा परिवार एक यांना सजेशन देतं की बाबा तुम्हाला सुट्ट्या एन्जॉय करायच्यात, एक चांगलं प्लेस पण पाहिजे, तर ते एक प्लेस पण आम्हाला माहिती आहे, तिथं आमचं कामसुद्धा होईल, आम्हाला ज्यांच्या घरी जायचं त्यांच्या घरी पण आम्ही जाऊ आणि तुमच्या सुट्ट्या पण तिथं एन्जॉय होतील. मग हे तिघंजण म्हणतात की कोणतं हे प्लेस आहे. त्यांना यांना <laughs> ते यांना सजेशन करतात की लखनौ, उत्तर प्रदेशमधलं, तिथं पाहण्यासारखं खूप काही आहे, तर तिथं आपण जाऊयात. तर या सगळ्यांचा प्लॅन बनतो की आता लखनौला आपल्याला जायचं आहे. जाण्याच्या अगोदर हे तिघंजणं एक गेस्ट हाऊस बुक करतात, एक फार्म हाऊस असल्यासारखं असतं ते बुकिंग करतात. आता ते जे फार्म हाऊस असतं ते एकदम शेतामध्ये असल्यासारखं असतं. त्याच्या अवतीभोवती गवताचे उंच उंच असे हे असतात, गवत असतं मोठं. ते पाल माहिती आहे का तुम्हाला झोपड्यावर टाकण्याची, तशा टाईपची अशी मोठी मोठी पाल असते. कारण की त्या फार्म हाऊसच्या अवतीभोवताली एक असा नाला असल्यासारखा असतो, स्वच्छ पाण्याचा नाला असतो आणि ते एक डिझाईनच असते त्या फार्म हाऊसची, अवतीभोवती पूर्णपणे असा गवतात असल्यासारखा. आता ते शेतात असल्यामुळं त्याच्या बाजूलाही घनदाट झाडीबिडी होती, पण ते एकदम अट्रॅक्टिव्ह फार्म हाऊस होतं. आणि त्या फार्म हाऊसला जाण्याचा जो रस्ता असतो तो 1 किलोमीटरचा रस्ता एकदम असा गाडी वाटेसारखा असतो. बैलगाडी वाट कशी असते पांदन आपली, त्या टाईपचा तो रस्ता असतो. मेन रस्त्यापासून मधात 1 किलोमीटर तो फार्म हाऊस असतो.
आता ते फार्म हाऊसवर जातात. फार्म हाऊसवर गेल्याच्या नंतर यांनी जे रूम बुक केलेली असते आणि त्यांच्या शेजारची एक रूम बुक केलेली असते, त्या दुसऱ्या शेजारच्या रूममध्ये यांची फॅमिली राहणार आणि या रूममध्ये हे राहणार. तर यांच्या रूममध्ये एक जॉईंट बेड असतो आणि एक सिंगल बेड असतो आणि रूममध्ये एकच खिडकी असते. ती खिडकी हे उघडतात. उघडल्याच्या नंतर त्या खिडकीच्या बाहेरचे दृश्य दिसतं ना, यांनी यांचं दिल खुश होतं, कारण की खिडकीच्या बाहेर जे अवतीभोवतीचे गवत आहे ना ते एकदम असं येऊन टेकलेलं असतं आणि एक मधाचं दरवाजासारखं खुललं असतं आणि त्या दरवाजाच्या पलीकडं असं वाटतं की एक खूप मोठा पटांगण आहे, लांब सटक, असं वाटतं की कुठंतरी असं एकदम मोकळ्या पटांगणामध्ये गेलेलं होतं आणि त्या खिडकीमधून असं गार गार वारा मधात आलेला असतो. खूपच मस्त यांना वाटतं. तर संध्याकाळी 7-7:30 वाजता ते तिथं पोहोचतात. सगळेजण त्या फार्म हाऊसवर फ्रेश होतात. फ्रेश झाल्याच्यानंतर जेवण वगैरे करतात. आता जेवण करता करता त्या फार्म हाऊसमध्ये अजून एक माणूस थांबलेला असतो, म्हणजे मुलगाच असतो तो, आणि तो मिलिटरीमध्ये काम करणारा मुलगा असतो. आपण सध्या त्याचं नाव गोपाल असं ठेवूयात, कारण की समोरून त्याचं नाव मेन्शन केलेलं नाही आहे, कदाचित अडचण असेल काही, तर त्याचं नाव आपण एक काल्पनिक नाव म्हणून गोपाल असं ठेवूयात. आता गोपाल हा मिलिटरीमध्ये काम करणारा माणूस, हा त्यांच्यासोबत बोलला, राहिला, जेवला, या सगळ्यांची त्या गोपालसोबत चांगली बॉन्डिंग पटली आणि या तिघा जणांची तर खूपच जास्त पटली. जेव्हा एका राशीचे मुलं एका जागेवर येतात ना, त्यांच्यामध्ये खूप घट्ट मैत्री होते बातच, लवकरच त्यांना उशीर लागत नाही मैत्री होण्यासाठी. तर यांचंही तसंच झालं. तसं झाल्याच्या नंतर यांचं सगळ्यांचं जेवण झालं, यांच्यासोबतच तो गोपालही जेवला. जेवल्याच्या नंतर जी या तिघा जणांची फॅमिली आहे ती फॅमिली म्हणली की आता आम्ही आमच्या मित्रांच्या तिकडं जातो आणि तिकडं आम्ही मुक्काम करणार आहोत आजची रात्र, तुम्हाला यायचं तर चला. हे मित्र म्हणले की नाही नाही, आम्हाला तुमच्या मित्राच्या इथे यायचं नाही, आमच्या मूडची एक करायची नाही, तुम्ही तुमचं जा, आम्ही आमच्या इथं रूममध्ये मस्त बसतो. आता गोपाल आणि हे तिघंजण एकमेकांना चांगले बोलू लागले. 9च्या दशामध्ये या तिघा जणांनी प्लॅन केला की चला आता घरामध्ये जाऊया, आपल्या रूममध्ये जाऊयात आणि आराम करूयात. आता हे दोघं तिघंजणं रूममध्ये येतात. रूममध्ये आल्याच्यानंतर एक बेड सिंगल होता आणि 2 बेड जॉईंट होते. तर हे तिघंजणं आरामशीर त्या जॉईंट बेडवर झोपले होते. तर यांनी विचार केला की यार तो गोपाल एकलाच आहे बाहेर, त्याच्या रूममध्ये एकलाच आहे, त्याला हुरहुर वाटत असेल, आपण त्याला आपल्या रूममध्ये बोलवावं का झोपण्यासाठी, गप्पाही मारता येतील आणि झोपीही जाता येईल. मग हे तिघंजणं असा प्लॅन बनवला की बोलवूच. तिघंजणं गोपालला आवाज देतात, गोपाल येतो आणि गोपालही राजी होतो त्यांच्या रूममध्ये झोपण्यासाठी. आता ते चौघही जणं मस्तपैकी फर्स्ट क्लासपैकी असं थोडं बोलून गप्पा वगैरे मारून झोपण्यासाठी लागतात. पण जो अविनाश असतो, सॉरी अविनाशच आहे ना, हां अविनाश असतो, त्याला बरोबर झोप येत नाही. झोप न आल्यामुळे त्याचं असं म्हणजे नवीन जागेवर एखाद्या माणसाला झोप येत नाही, तसंच याचंही होऊ लागलं. त्याला झोप नाही आली, तो आपल्या डोक्यावरची चादर बाहेर काढतो, इकडे तिकडे बघण्याचा असा प्रयत्न करतो, सगळी रूम एकदम शांततेमध्ये दिसू लागली याला. आता याचं लक्ष त्या खिडकीकडे गेलं. खिडकी उघडी होती, त्या खिडकीमधून एकदम गार वारा येऊ लागला, जसं की एखादी एसी लावलेली आहे आणि एसीचे स्पीड एकदम फुल केलेली आहे, एकदम गार थंडगार वारा, खूप मस्त मस्त. आता हा अविनाश उठला. उठल्याच्या नंतर त्या खिडकीपाशी गेला.
तो वारं खात खात असा खाली खाली डोकं घालून असं त्या खिडकीवर दोन्ही हात गेले, असे डोळे डोळे बंद करूनच मस्त वारा खाऊ लागला. न जाणे काय याच्या डोक्यामध्ये आलं, याने हळूवार आपले डोळे उघडले. उघडल्याच्या नंतर बघतो तर जे दूरवर जे पटांगण होतं ना शेताचं, त्या दूर पटांगणामध्ये कुणीतरी याला उभं राहिल्यासारखं दिसू लागलं. अंगावर पूर्णपणे लाल चादर आणि ते त्या पूर्ण अंधारामध्ये चमकते. आश्चर्याची गोष्ट आहे, ते चमकते त्या पूर्ण अंधारामध्ये. तर असं पाहिल्याच्या नंतर याला थोडंसं टेन्शन आलं की हे काय मॅटर आहे यार, पूर्ण चमकते अंधारामध्ये. हा थोडा घाबरला, हा भित्रा होता थोडासा खऱ्या अर्थामध्ये, तर हा घाबरला. घाबरल्याच्या नंतर हा म्हणला की जाऊ दे यार, जे असो ते असो. आला खाली, बेडवर गेला, झोपी गेला, डोक्यावर अंथरूण टाकलं, झोप येत नाही तर गप्पी डोळे आपले लावून घेतले. तेवढ्या जो देवांश आहे तो उठला. तो उठल्याच्या नंतर पाणी वगैरे पिलं जवळ असलेल्या एका बॉटलीमधलं, आणि तोही त्या खिडकीच्या जवळ गेला. त्यालाही मस्त वारू लागलं आणि तो तिकडं बघतो तर तो जोरात आवाज करतो या तिघा चौघांना, ए ए, अरे उठा ना, ए उठा ना रे. सगळेजण दचकून उठतात. उठल्याच्या नंतर हा म्हणतो की अरे बघ रे, तिकडं काय दिसतंय. आता जो गोपाल आहे तो जरा हिंमतवाला होता, तो उठला आणि बघायला लागला. तर यालासुद्धा लांब त्या शेतामध्ये, त्या पटांगणामध्ये लाल काहीतरी गुंडाळल्यासारखं आणि अशी चमचम चमचम चमकते आणि त्या वाऱ्यामध्ये ते लाल जे चादर आहे ते असं फडफड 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 करते. आता हे चौघही जण आरबळतात की हे नेमकं दिसतंय काय. आता जो अविनाश आहे त्याला तर माहीत होतं की हे सुरुवातीपासूनच मी पाहिलेलं आहे. अविनाश म्हणतो की यार हे मी पण पाहिलं होतं, मला वाटलं मलाच दिसतंय काय की, त्यामुळे मी गप्प गुणानं झोपलो होतो, पण तुम्हालाही दिसतंय. आता खात्री पटली हे खरं आहे, काय मॅटर असेल रे. आता तो जो गोपाल आहे तो हिंमतवाला होता, तो म्हणला की मॅटर काहीही असो, चला आपल्याला जाऊन बघायला पाहिजे. असं म्हणल्याच्या नंतर ते तिघही जण नाही नाही म्हणू लागले. आता जे बाकीचे दोघं जण होते ते तेवढे नाही म्हणत नव्हते, पण अविनाश हा पक्का नाही म्हणू लागला. तो म्हणू लागला की यार जे काय झालं मी येणार नाही, तुम्ही तुम्हाला जायचं तर जा, मी येणार नाही, कारण की तो मुळातच खूप भित्रा होता. गोपाल म्हणतो की काही होत नाही, मी आहे ना तुमच्यासोबत, चला माझ्यासोबत. गोपालजवळ एक गनसुद्धा होती. गोपाल आणि ते तिघंजणं जबरदस्ती जबरदस्तीने त्या गेस्ट हाऊसच्या पाठीमागं गेले, त्या फार्म हाऊसच्या पाठीमागं गेले. आणि जसे त्या वावरामध्ये एंटर केले तसं त्यांचे जे पाय आहे ते चिखलामध्ये बुडायला लागले, कारण की भिजवणीचा रान होतं. आणि फतक फतक नाचत नाचत ते चौघही जण त्या जे चमकायले तिथं गेले. तिथं गेल्याच्या नंतर बघतात तर सुरुवातीला यांना काहीही दिसत नाही. जसं जसं ते त्या लाल लाल कपड्याच्या जवळजवळ जात आहेत तसं तसं ते अंधक अंधक झाल्यासारखं दिसू लागलं. आणि जसे ते तिथं जातात तसं पूर्णपणे अंधारामध्ये गुडूप होतात. जसं की हे एक अशा ब्लॅक होलमध्ये जाऊन उभे राहिलेत की तिथं काहीच दिसत नाही, दूरदूरपर्यंत काहीच नाही, ना यांचं फार्म हाऊस दिसतंय, ना कोणता लाईट दिसतोय, ना रोडवरच्या गाड्या दिसतात, काहीच दिसत नाही, काहीच, एकदम अंधार. सगळेजण आरबळतात. तेवढ्यात खाली चिखलामध्ये काहीतरी जोरात पडल्यासारखं वाजतं, खात कर लगे.
याचं खाली बघतात तर यांचं लक्ष थोडंसं अंतरावर म्हणजे 10 एक फुटावर जातं. तर तिथे एका लाल चादरीमध्ये एक मृतदेह पडलेलं दिसतं. आता ते मृतदेह पडलेलं दिसल्याच्या नंतर या तिघाही जणांच्या अंगाचं पाणी झालं, त्या गोपालच्याही अंगाचं पाणी झालं. तिघंजणं भिले आणि बघता बघता ते मृतदेह एका आडंगावर झालं, असं डायरेक्टली एका आडंगावर झालं. झाल्याच्यानंतर हे तिघा जणांनी मागं पाहिलं नाही ना पुढं पाहिलं नाही, जसे आले तसेच इतक्या स्पीडमध्ये पळत गेले की यांनाही विचार नव्हता की हे नेमके कितीच्या स्पीडमध्ये पळत आहेत. कमीत कमी 100 किलोमीटर प्रति घंट्याच्या स्पीडनं पळल्यासारखे हे असे पळू लागले. असं त्यांचं म्हणणं आहे की असं भरभर वारं लागू लागलं तोंडाला, तरी पण आम्ही थांबलो नाही. जेव्हा फार्म हाऊस आलं, फार्म हाऊसमध्ये आलो आम्ही, गटगट आमचे पाय धुतले, पाय धुतल्याच्या नंतर रूममध्ये गेलो, आतून कोंडा लावून घेतला, आपापल्या चादरीमध्ये घुसलो. आता जो अग्रिम आहे त्याच्या डोक्यामध्ये आलं की आपण रूममध्ये आलो, दरवाजा लावला आणि आपापल्या चादरीमध्ये घुसलो, आपण तिघंच जण आलो ना, तो गोपाल कुठं आहे असं म्हणल्याच्या नंतर हा या तिघा जणांना म्हणतो चादरीमधूनच, ए आपल्यासोबत गोपाल आला नाही ना रे? हे दोघं जण म्हणतात हा यार, अरे हा यार गोपाल आला नाहीये, अरे तू कुठं आहे? न इच्छा असताना सुद्धा तिघही जण आपल्या चादरीच्या बाहेर आले आणि त्या खिडकीमधून बघायला लागले. तर समोरून गोपाल पळत यायलेला जोरात आणि त्याच्या पाठीमागं ते मृतदेह यायलेलं. आता ते मृतदेह चलतही येत नव्हतं, जसं पडलेलं आहे तसंच घासत त्याच्या पाठीमागं, जसं की तो गोपाल त्या मृतदेहाला दोरी बांधून होडतोय अशा प्रकारे ते गोपाल तिकून पळत येऊ लागला. इतक्या स्पीडमध्ये आला, इतक्या स्पीडमध्ये आला. हे पाहिल्याच्या नंतर या तिघाही जणांनी खिडकी लावली. गोपाल तेवढ्यात दरवाजापाशी आला, गोपालचा दरवाजा उघडला, दरवाजा खटकर लावून घेतला. गोपाल भरक्या पायाने त्याच्या आथुरणामध्ये घुसला. घुसल्याच्या नंतर तिघं चौघही जण असं शांतपणे आपल्या चादरीमध्ये घुमले. आता त्यांच्या जे रूमचा दरवाजा आहे तो धाड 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 वाजायला चालू झाला. तब्बल म्हणजे संध्याकाळचे 11 11:30 वाजले असतील त्यावेळेस. तेव्हापासून ते संध्याकाळी 5 5:30 वाजेपर्यंत यांचा दरवाजा धडधडतच होता. आणि हे चौघही जण आपापल्या बेडवर एकदम शांतपणे डोक्यावर पांघरून घेऊन झोपले होते. आणि कुणीतरी यांचा दरवाजा खटखट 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 वाजवतच होता. आणि 5 वाजता कंप्लीट 5 वाजता यांच्या दरवाजावर खटखटण्याचा आवाजासहित यांच्या फॅमिलीचा आवाज आला की दरवाजा उघडा ना, आम्ही किती वेळ झाले दरवाजा वाजवतोय. असं म्हणल्याच्या नंतर जो देवांश आहे तो आपल्या गोधड्याच्या बाहेर निघतो, दरवाजा उघडतो तर समोर आपली फॅमिली उभी. फॅमिली मधात येते. मधात आल्याच्या नंतर ती यांना विचारते की काय झाले, दरवाजा उघडत नाही आहे, 5 मिनटं झाले मी दरवाजा वाजवू लागलो, एकाचाही आवाज नाही आला आहे, बाहेरून बोंबलतोय, केव्हा कुठं मी बोंबवलं तेव्हा तू दरवाजा उघडलायस. असं म्हणल्याच्या नंतर तो देवांश म्हणतो की यार बाबा तुम्ही पहिले मधात या. तो दरवाजा लावून घेतो, आपली पूर्ण फॅमिली घरामध्ये त्या रूममध्ये बसवतो. बसवल्याच्यानंतर त्यांना ते सगळं सांगतो की माझ्यासोबत नेमकं काय काय घडलं आहे, आमच्यासोबत काय काय घडलं आहे. तो गोपाल त्याचं तर विचारूच नका, लय भयंकर, तो तिथं झोपलेला आहे. आता गोपालच्या चेहऱ्यावरची चादर त्याचे बाबा काढतात तर गोपाल चळ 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 कापू लागला, एकदम थरथर थरथर, त्याचे दात पण असे कुडकुड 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 वाजू लागले.
त्या देवांचे बाबा त्याच्या कपाळाला हात लावतात तर फुल ताप. त्याला उचलतात पहिले आणि पहिले हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. तिथे गेल्याच्यानंतर त्याला 104 ताप. डॉक्टर म्हणला की बापरे बाप, खूप भयंकर आहे. त्यावेळेस डॉक्टर त्याचे सगळे रिपोर्ट चेक करतात, पण रिपोर्ट पूर्णपणे क्लिअरली नॉर्मल येतात. आता असं झाल्याच्यानंतर डॉक्टर तर म्हणतो याला काही प्रॉब्लेम नाही आहे, आता याच्यावरही आम्ही काही करू शकत नाही, कारण की याला जो ताप आहे त्याचं कारणच नाही आहे. ब्लड टेस्ट केलं, सगळं काही टेस्ट केलं, सगळं जितकं टेस्टिंग करता येईल तेवढं टेस्टिंग केली, पण काही मॅटर सापडला नाही आहे. तर ते तिथून उचलतात. उचलल्याच्या नंतर ते महाकालेश्वर मंदिरामध्ये जातात, दर्शन करतात. दर्शन केल्याच्यानंतर तिथे एक पुजारी असतो. आता बोलण्या बोलण्यामध्ये त्या पुजारीला असं म्हणतात की याला ताप आली आहे आणि काही कारणही नाही हो, काय झालं असेल. तो पुजारी काही न बोलता त्याच्या हाताला एक काळा दोरा बांधतो आणि जे इबूत असते ना देवापसली, ती इबूत घेतो त्याच्या कपाळाला लावतो. लावल्याच्या नंतर तो तिथंच जरा शुद्धीवर येतो की मी कुठं आहे, अरे आपण तर आपल्या रूममध्ये होतो ना, मी इथं आलो कसा, असा तो गोपाल म्हणतो. गोपाल म्हणल्याच्या नंतर सगळेजण आश्चर्यचकित होतात. पागल झाला का या, आपल्यासोबत आला इथं ना, हा पागल झालाय, आपल्याला म्हणतोय की हा कुठं आलाय म्हणून. तेवढ्यात तो जो पुजारी आहे तो त्यांना म्हणतो की तुम्ही नेमकं काय केलंयत काय? हे तिघंजण म्हणतात की आम्ही जे आपल्या गावाच्या बाहेर जे फार्म हाऊस आहे ना, त्या फार्म हाऊसवर थांबलेलो होतो, ज्याच्या अवतीभोवती सगळं गवताचा एरिया आहे तिथे. आणि अचानक पाठीमागं एक आम्हाला लाल याच्यासारखं दिसलं आणि तिथून आम्ही अचानक असं झालं आहे आमच्यासोबत, आम्ही पळालो आणि तेव्हापासून याला अशी ताप आलेली आहे, तेव्हापासूनच हे सगळं मॅटर झालेलं आहे. तर तो पुजारी म्हणतो की हां बरोबर आहे, तिथं होणारच आहे तसं, खूप लोकांसोबत तसं तिथं होतं, पण तुम्ही एकमेव असे माणसं आहात की तुम्ही हिंमत करून त्या जागेवर गेलात. आता ते जे देवांचे वडील असतात ते विचारतात की तिथे नेमकं झालं काय होतं आणि ते काय प्रकरण आहे. तर तो पुजारी म्हणतो की जे त्या फार्म हाऊसच्या पाठीमागे त्या खिडकीमधून जे दिसतं ना, ते तिथल्या एका गार्डची आत्मा आहे, जो की त्या फार्म हाऊसवर गार्ड वॉचमॅन होता, चौकीदार होता, तो तिथे राखण करायचा. खूप वर्षाच्या अगोदर तिथं 5-6 जणं त्या फार्म हाऊस बुकिंग करून तिथं आले होते, तिथं राहू लागले आणि ते 5-6 जणं कुणाला ते मारण्याची प्लॅनिंग करू लागले. आणि हा जो गार्ड आहे हा त्यांच्या गप्पा लपून ऐकू लागला. तेवढ्यात तिथल्या त्या एक जणाच्या लक्षामध्ये आलं की हा गार्ड आपल्या गप्पा ऐकतोय. त्या 5-6 जणांनी मिळून त्या एकल्याला मारलं आणि मागं फार्म हाऊसच्या लग्गे पाठीमागं नेऊन त्या शेतामध्ये पुरलं. तेव्हापासून तो जो गार्ड आहे तो गार्ड कधी कधी कोणाला दिसतो तर कधी कधी कोणाला त्रास देतो. आता सध्या तर याला मी दोरा बांधलेला आहे, विभूत लावलेली आहे, तर सध्या तर काही होणार नाही. पण तुम्ही काय करा माहिती आहे का, मेहंदीपूरमध्ये बालाजी मंदिर आहे, तिथं ह्या सगळ्या गोष्टी सॉल्व्ह होतात. तुम्ही सरळ या माणसाला तिथं घेऊन जा, तिथं गेल्याच्या नंतर तुमचं क्लिअर होईल आणि चांगलं होईल. असं म्हणल्याच्या नंतर ही सगळी फॅमिली त्या महाकाळेश्वर मंदिरामधून निघते आणि फार्म हाऊसवर येते. तिथं आल्याच्या नंतर आता संध्याकाळची वेळ असते, वेळ असल्यामुळे ते काय करतात, उद्या सकाळी 5 वाजता निघूयात असं ते विचार करतात आणि तोपर्यंत तिथं आराम करूयात असाही विचार करून प्लॅनिंग करून तिथं झोपी जातात.
संध्याकाळ होते, तिघही जण आपल्या बेडवर झोपतात. हा गोपालसुद्धा त्याच्या याच्यावर झोपतो. पण गोपाल काय करतो माहिती आहे का, त्याचा या गोष्टीवर जास्त विश्वास नव्हतो भूताफितावर. तो जरासा त्या महाकाळेश्वरच्या मंदिराच्या बाहेर आला की आपल्या हातातला दोरा तोडतो, डोक्यावर लावलेली भूताचा कचा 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 घासतो आणि हे काही नसते असं म्हणून सोडून देतो. आता ही सगळी फॅमिली आणि तो गोपाल त्या फार्म हाऊसवर येतो आणि झोपी जातो. सकाळी 5 वाजता उठून त्याला मेहंदीपूरला बालाजी मंदिरामध्ये जायचं असतं. तर संध्याकाळच्या कंप्लीट 11:30 वाजता ज्यावेळेस यांना ती आत्मा दिसली होती शेतामध्ये, त्यावेळेस अचानक देवांच्या उर्रावर कोणीतरी बसल्यासारखं वाटतं. देवांश आपल्या चादर फडकर काढतो, तो बघतो तर काय गोपाल आपल्या उर्रावर बसलेला. आता तो गोपाल अशी खिंकाळी मारतो अलग प्रकारची, एक अशी विचित्र प्रकारची, तो त्याची नॉर्मल नसते, विचित्र प्रकारची खिंकाळी मारतो आणि जोर जोरात त्याच्या कानाखाली मारायला लागतो. फड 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 फड, एकदा इकडच्या एकदा इकडच्या एकदा इकडच्या एकदा इकडच्या. आता त्याचे ते दुसरे दोन मित्र आहेत, ते दोन्ही कोपऱ्यामध्ये दोन जाऊन बसले. त्यांची हिंमत होत नाही त्या गोपालला धरण्याची. आणि गोपाल एक असं रट्टे मारतो त्याच्या कानाखाली, झप्प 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 झप्प. आता याचा ओरडण्याचा आवाज ऐकून दुसऱ्या रूममध्ये झोपलेली जी याची फॅमिली आहे ती पूर्ण उठते. उठल्याच्या नंतर याच्या रूममध्ये येते. रूममध्ये आल्याच्या नंतर बघतात तर गोपाल आपल्या देवांच्या उरावर बसलेला आहे आणि त्याला कानफाडीत रट्टे मारतोय. आता हे पाहिल्याच्या नंतर तो गोपालला उतरवतात, खाली बसवतात आणि गोपाल असा झटपट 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 करतोय, अलग प्रकारे बोलतोय. आता त्या मंदिरामधला जो एक दोरा असतो तो याच्या वडील आपल्या खिशामध्ये घेऊन आलेले असतात. तो पटकर दोरा घेतात, त्याच्या हाताला बांधतात की गोपाल तितक्या शांत होतो. शांत झाल्याच्यानंतर सगळी फॅमिली न झोपता त्या रूममध्ये जागी राहते आणि सांगते गोपालला की तू असं केलं असं नाही, असं केलं असं नाही. तेवढ्या 2 घंट्याच्या अंतरावर त्या गोपालची जी काही फॅमिली आहे ती तिथे येते. तिथं आल्याच्यानंतर ही सगळी फॅमिली त्यांना सांगते की बाबा गोपालसोबत असं असं झालेलं आहे आणि असं असं मॅटर आहे. आता जो हा देवांश आहे याचे पूर्ण गाल लाल होते, यांनी चापटा खाल्ल्या होत्या खूप मरणाच्या. तर असं पाहिले झाल्याच्यानंतर तोही शांत बसलेला होता. त्या गोपालची फॅमिली आहे ती सगळेजणं मिळून पुन्हा दुसऱ्या दिवशी मेहंदीपूरच्या बालाजी मंदिराकडे निघतात. तिकडं जातात, गेल्याच्यानंतर गोपालला तिथं दाखवतात, त्याच्यामध्ये जे काही आहे ते सगळं बाहेर काढतात आणि आत्तासुद्धा गोपाल चांगला आहे आणि आत्तासुद्धा गोपालचे कॉन्टॅक्ट आहे तिघा जणांसोबत आहे, याच्या फॅमिलीसोबत आहे, चांगले रिलेशनशिप आहे त्या दोघांच्या मधात. तर मंडळी ही होती एकदम रिअल आणि सत्य घटना. अरे बापरे, होती ना भयंकर कथा. आवडली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक चांगलीशी कमेंट करा. आणि हां, तुम्हाला जर क्राईम स्टोरीज आवडत असतील तर मी दुसरं चॅनल ओपन केलेलं आहे ज्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आवडत असतील तर त्या चॅनललासुद्धा जाऊन सबस्क्राईब करा. त्याच्यावरसुद्धा मी क्राईम स्टोरीज टाकत राहतो, ज्या की एकदम रिअल आणि सत्य घटना आहेत. असे असे क्राईम की तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही, ते क्राईम आपल्या या जगामध्ये होत आहेत आणि खूप कमी कमी वयामध्ये होत आहेत. तर जाऊन बघा.